akashvanimumbai, Uma Raikar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने पाकिस्तानला दिलेल्या आर्थिक मदतीचा फेरविचार करावा असं संरक्षण मंत्र्यांचं आवाहन. देशाच्या वस्तू आणि सेवा निर्यातीत यंदा बारा टक्क्यांची वाढ झाल्याची वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाची माहिती. संस्कृत पंडित जगद्गुरू रामभद्राचार्य आणि उर्दू कवी गुलजार यांना दोन हजार तेवीस सालचा ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान. आणि राज्यात संपूर्ण आठवडा पावसाचा. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने पाकिस्तानला दिलेल्या आर्थिक मदतीचा फेरविचार करावा असं आवाहन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलंय. ते आज गुजरातमधल्या भूज इथल्या वायुसेना तळावर जवानांना संबोधित करत होते. नाणेनिधीने दिलेल्या मदतीचा मोठा भाग दहशतवादी कारवायांवर खर्च होण्याची शक्यता असल्याचं त्यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूरमधल्या वायुसेनेच्या कामगिरीची त्यांनी प्रशंसा केली. तसंच या प्रतिहल्ल्याचं देशभरात आणि जागतिक स्तरावर कौतुक होत आहे असं ते म्हणाले. पाकिस्तानशी केलेली शस्त्रसंधी म्हणजे लष्करी कारवाईचा पूर्णविराम नसून केवळ अल्पविराम आहे. वारंवार गुन्हे करणाऱ्या सराईत गुन्हेगारावर जसं पोलीस लक्ष ठेवून असतात त्याचप्रमाणे आम्ही पाकिस्तानवर लक्ष ठेवून आहोत आणि पाकिस्तानने पुन्हा काही आगळीक केल्यास त्याला आपलं सैन्यदल धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा इशारा संरक्षण मंत्र्यांनी यावेळी दिला. देशाच्या वस्तू आणि सेवा निर्यातीत मागील वर्षीच्या तुलनेत बारा पूर्णांक सात दशांश टक्क्यांची वाढ झाल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं सांगितलं आहे. यावर्षी एप्रिल महिन्यात त्र्याहत्तर अब्ज ऐंशी कोटी डॉलर्सची निर्यात करण्यात आली. मागील वर्षी याच काळात पासष्ट अब्ज अठ्ठेचाळीस कोटी डॉलर्स इतकी निर्यात झाली होती. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं संकलित केलेल्या आकडेवारीनुसार देशाच्या वस्तू निर्यातीत या महिन्यात नऊ पूर्णांक तीन शतांश टक्क्यांनी वाढ होऊन ती अडतीस अब्ज एकोणपन्नास कोटी डॉलर्स झाली आहे. एप्रिलमध्ये देशाची एकूण वस्तू आणि सेवांची आयात ब्याऐंशी अब्ज पंचेचाळीस कोटी असून मागील वर्षीच्या तुलनेत ती पंधरा पूर्णांक बहात्तर शतांश टक्क्यांनी वाढली आहे. संस्कृत पंडित जगद्गुरू रामभद्राचार्य आणि उर्दू कवी गुलजार यांना दोन हजार तेवीस सालचा ज्ञानपीठ पुरस्कार आज प्रदान करण्यात आला आहे. नवी दिल्लीत विज्ञान भवनात झालेल्या अठ्ठावन्नाव्या ज्ञानपीठ पुरस्कार वितरण समारंभात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या पुरस्कारांचं वितरण झालं. यावेळी राष्ट्रपतींनी पुरस्काराच्या दोन्ही मानकऱ्यांचं अभिनंदन केलं. आपल्या साहित्य सेवेचा योग्य सन्मान झाल्याचं मत यावेळी जगद्गुरू रामभद्राचार्य यांनी व्यक्त केलं.
ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याचा सन्मान आणि शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी भाजपातर्फे देशभरात तिरंगा यात्रा सुरू आहे. तेवीस मे पर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे. नागपूरमध्ये कामठी इथं आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत तिरंगा यात्रा काढण्यात आली. यात्रेच्या सुरुवातीला बावनकुळे यांनी मुख्य चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली. देशातली एकशे चाळीस कोटी आणि MAHARASHTRAतली चौदा कोटी जनता भारतीय सैन्याच्या पाठीशी आहे, असं बावनकुळे यावेळी म्हणाले.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोक सहभागी झाले आहेत. सर्व समाजाचे, सर्व धर्माचे लोक या ठिकाणी तिरंगा रॅलीमध्ये आहे. MAHARASHTRAत दीड हजारच्या वर तिरंगा रॅलीचं आयोजन झालं आहे आणि काल MUMBAIमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस यांनी तिरंगा रॅली केली, यात्रा केली. सोबतच सिंदूर यात्राही आमच्या महिला बहिणी या MAHARASHTRAत काढतात आहे.
सोलापूर शहरात देखील आज तिरंगा रॅली काढण्यात आली. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते अशोक चौकातल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीचा प्रारंभ करण्यात आला. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर इथं तसंच जालना जिल्ह्यातल्या अंबड आणि बदनापूर शहरातही भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. जळगाव शहरातही तिरंगा यात्रा काढण्यात आली. यावेळी संगीता अट्रावलकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
ऑपरेशन सिंदूरनं भारताला निर्विवादपणे विजय मिळवून दिला आहे. ह्यापुढील निर्णयासाठी सर्वार्थानं आपल्या राजकीय नेतृत्वाची साथ देणं हाच आपण भारत मातेला अर्पिलेला मौल्यवान अलंकार असेल.
बुलढाण्यातले माजी सैनिक सुभेदार दिवाकर फंदाट यांनी ऑपरेशन सिंदूरबाबत आपली प्रतिक्रिया दिली.
Pakistan direct face to face लढाई करू शकत नाही. पाकिस्तान जे आहे त्यांचे आतंकी पाठवून हे जे लॉन्च पॅड आहे बहावलपूर, मुरीदके, पी ओ केच्या जवळजवळ भरपूर त्यांचे टेररिस्टचे कॅम्प चालतात. कॅम्प चालल्यामुळे कसं हे जे झालेलं आहे, आमची इंडियन आर्मी एवढी स्ट्रॉंग आहे आजच्या याच्यामध्ये, त्यांना कोणत्याही परिस्थितीत आम्ही हरू शकतो. आपल्याशी इंडियन आर्मीशी ते जिंकू शकत नाही. आमचा एक एक जवान त्यांना दहा दहा जवानांशी भारी आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत घेतलेल्या स्पर्धेत महामंडळांमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने शंभरपैकी ब्याऐंशी पूर्णांक सोळा गुण मिळवून पहिला क्रमांक पटकावला आहे. महावितरणनं दुसरा, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं तिसरा, MAHARASHTRA ऊर्जा अभिकरणानं चौथा आणि MAHARASHTRA औद्योगिक विकास महामंडळ एम I D सीनं पाचवा क्रमांक मिळवला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज हा निकाल जाहीर केला. शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत वेबसाईट सुधारणा, कार्यालयीन सोयीसुविधा, स्वच्छता, तक्रार निवारण, सुलभ जीवनमान, गुंतवणुकीस चालना, तंत्रज्ञानाचा वापर इत्यादी दहा मुद्द्यांवर सर्व शासकीय कार्यालयांमध्ये स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत शासनाच्या सर्व पंच्याण्णव महामंडळांनी सहभाग घेतला. पाकिस्तानने दहशतवादी गटांशी थेट संबंध ठेवून त्यांना आर्थिक सहकार्य केल्याचं पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा मुहम्मद आसिफ यांनी एका ब्रिटिश वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत कबूल केलं आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही कबुली देण्यात आली आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं लष्कर ए तय्यबासारख्या दहशतवादी गटांशी पाकिस्तानच्या संबंधांची तपासणी केली होती. जागतिक पातळीवर पाकिस्तानचं दहशतवादाला खतपाणी घालण्याचं धोरण उघडकीला आणण्यासाठी भारतानं सतत प्रयत्न केले होते. हाफिज सईद आणि झाकी उर रहमान लखवीसह अनेक दहशतवादी पाकिस्तानात आश्रयाला असून या व्यक्ती तसंच लष्कर ए तय्यबा आणि जमात उद दावासारख्या संघटना संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या निर्बंध यादीत समाविष्ट झाल्या आहेत. त्यामुळे आंतरराष्ट्रीय समुदायानं या मुद्द्याला मान्यता दिली असल्याचं अधोरेखित झालं आहे. बी सी सी I अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं इंग्लंडच्या दौऱ्यासाठी महिला संघाची घोषणा केली आहे. अठ्ठावीस जून ते बावीस जुलै या दरम्यान हा दौरा आहे. या दौऱ्यात दोन्ही संघादरम्यान पाच टी ट्वेंटी तर तीन एकदिवसीय क्रिकेट सामने खेळले जाणार आहेत. या दोन्ही प्रकारच्या सामन्यासाठी भारतीय संघाचं कर्णधारपद हरमनप्रीत कौर हिच्याकडे तर उपकर्णधारपद स्मृती मंधाना हिच्याकडे असेल. रोमानियाची राजधानी बुखारेस्ट इथं सुरू असलेल्या सुपरबेट क्लासिक बुद्धिबळ स्पर्धेच्या अंतिम फेरीपूर्वी भारतीय ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंद यानं आपली खेळी अनिर्णित राखून आघाडी घेतली आहे. त्याने आठव्या फेरीत अमेरिकन ग्रँडमास्टर वेस्ले याला पराभूत केलं होतं. विश्वविजेत्या डी गुकेश यानं अमेरिकेच्या लेवोनो आयोनियन याला पराभूत केलं. या स्पर्धेत पाच गुण मिळवून प्रज्ञानंद सर्वोच्च स्थानी तर साडेतीन अंक मिळवून गुकेश संयुक्तरित्या सातव्या स्थानावर आहे. भारताच्या परकीय चलनसाठ्यात गेल्या आठवड्याच्या अखेरपर्यंत चारशे पंचावन्न कोटी डॉलर्सची भर पडल्यानं तो एकोणसाठ माफ करा एकोणसत्तर हजार साठ कोटी डॉलर्सवर पोचला आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या आकडेवारीनुसार गेल्या आठवड्यात परकीय चलन मालमत्ता एकोणीस कोटी साठ लाख डॉलर्सनं वाढून अठ्ठावन्न हजार एकशे तीस कोटी डॉलर्सपेक्षा जास्त झाली आहे. सोन्याच्या साठ्यात चारशे पन्नास कोटी डॉलर्सची वाढ होऊन ती एकूण आठ हजार सहाशे तेहतीस कोटी डॉलर्सवर पोचली आहे.
टाटा टेक्नॉलॉजीने नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी प्रत्येकी एका सी ट्रिपल I T प्रशिक्षण केंद्राला मंजुरी दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाठवलेल्या पत्राला प्रतिसाद देत कंपनीनं ही मंजुरी दिली. मराठवाड्यात यापूर्वी बीड जिल्ह्यात एक सी ट्रिपल I T केंद्र सुरू करण्यात आलं आहे. हवामान. गेल्या चोवीस तासात संपूर्ण MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी पाऊस पडला. कोकणात तुरळक ठिकाणी कमाल तापमानात किंचित वाढ तर तुरळक ठिकाणी किंचित घट झाली. मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात काही ठिकाणी कमाल तापमानात घट झाली. राज्याच्या चारही विभागांमध्ये पुढचा आठवडाभर तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा, विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने पाकिस्तानला दिलेल्या आर्थिक मदतीचा फेरविचार करावा असं संरक्षण मंत्र्यांचं आवाहन. देशाच्या वस्तू आणि सेवा निर्यातीत यंदा बारा टक्क्यांची वाढ झाल्याची वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाची माहिती. संस्कृत पंडित जगद्गुरू रामभद्राचार्य आणि उर्दू कवी गुलजार यांना दोन हजार तेवीस सालचा ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान. आणि राज्यात संपूर्ण आठवडा पावसाचा. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.